नमस्कार मंडळी, मी अनिकेत साळुंके, आपलं स्वागत आहे एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आत्ता सकाळ झाली आहे आणि जोरदार असा कोकणात पाऊस चालू झाला आहे. तर भरपूर पाऊस पडतो आहे. 2 दिवस कंटिन्यू लय पाऊस पडायला लागला आहे, जोरात चालू केला पाऊस. आज तर सकाळपासूनच खूप जोरात आहे आणि आज असं म्हणजे आता चढणीच्या माशाला सुरुवात होईल. आता इकडचे जे आहेत मांदे त्यांना सगळ्यांना माहीत आहे की चढणीचे मासे काय प्रकार असतो. ते मासे एवढे भारी लागतात, म्हणजे अफलातून टेस्ट असते त्याची, लय भारी. आणि ते पकडण्यासाठी आम्ही एक ट्रॅप बनवतो. तो ट्रॅप कालपासून आम्ही सुरुवात केली आहे बनवायला. तर काल थोडाफार झाला आणि आज सकाळपासून सुरुवात केली त्या लोकांनी बांधायला, पण मी let चाललो थोडा, आता लेट उठल्यामुळे. तर आता आपण जाऊया तिकडेच. इकडे नदीवर खाली बंधारा आहे, त्या बंधाऱ्यावर आम्ही तो ट्रॅप पकडतो. तर तो कशा पद्धतीने ट्रॅप पकडतो तो आपण बघूया. आणि चला व्हिडिओला सुरुवात करूया आणि कंटिन्यू राहा व्हिडिओ. आणि हे बघा, एवढा जोरात पाऊस पडतोय ना, हे घर आहे, हे पूर्ण माती अशी ओली झाली, एवढे पाय जातात आतमध्ये याच्यात. भरपूर पाऊस पडलाय सकाळपासून. आज तर चांगली सुरुवात केली. इकडून पण पाणी भरपूर आलंय त्यासाठी. चला आपण जाऊया. संदेशदा पण येतोय खाली. हे संदेशदा, अण्णा आहे संदेशदा? नाही नाही अजून, आता आता येतोय थोडं थोडं. भरपूर पाऊस पडतोय. काल पाऊस पडल्यामुळे व्हिडिओ बनवायला मिळणार नाही आणि भरपूर पाऊस होता आणि थंडी खूप वाजत होती, त्याच्यामुळे काल काम करताना इच्छा झाली नाही की व्हिडिओ बनवावा, एवढी थंडी वाजत होती. आता संदेश येतोय खाली बघण्यासाठी काय कसं बनवलं. तो पण आलेला मे महिन्याच्या सुट्टीसाठी, पण आता पावसाळा चालू झालाय. चला जाऊया आपण हळूहळू तिकडे जाऊनच भेटू. नदीला पण आलंय थोडंफार पाणी, ते बघा समोर. चला आपण जाऊया तिकडेच जाऊया आता खाली. गुरांना चरण्यासाठी मस्त गवत झालंय आता.
पुढे गिरोकोंडीवर पण जाऊन येऊया.
हा जाऊया. नदीला पण आलंय पाणी, आता सुरुवात झाली. आता नदीला पाणी आलं की आता खेकड्याचे व्हिडिओ सगळे आता चालू होतील. ते बघा, ते बांधण आहे तिकडे.
एवढं मोठं धरलं यावेळी. आता काम थोडं बाकी आहे. भाकरी खायला गेले ते लोक, तर आले की आपण जाऊया तिथे. मस्त असं वातावरण झालं इकडे. देऊच्या घरी आलोय आता. देऊ बघूया भाकरी खातोय काय करतोय. भाकरी खायला गेलाय. रेनकोट दिसतोय म्हणजे आहे घरात आहे. ओ देऊ, झाली काय? हा काय काय भाकरीला? आणि बेसनचा पोळा. काय गौरी पण मजा करते बाय. एकदम मस्त वातावरण झालंय. देऊचं घर तिथे होतं, आता त्यांनी इथे नवीन घर बांधलंय. आणि हा कलबाचे बोलतो देऊ आंबे पिकायला लागले आत्ता. आणि पाऊस पण सुरुवात झाली. जाऊया नंतरला. एक आंबा दिसतोय तिथे पिवळा, तुम्हाला दिसतोय का नाही काय माहीत. तो बघा, तो बघा, तो दिसला. आहेत आंबे अजून बरेच आंबे. चला आता यश वगैरे आला, यश पण आला. हे यश चल, यश पण आला. हे ये देऊ लवकर. यश आलाय, आता बघूया. हे किती किती केलं काम?
काय काय झालं आता? आता फक्त जरासं खाली टाकायचे आणि कोयनीचं जरासं.
मी नाही सकाळपासून बरंच काम केलं रे.
होय, लय झालं. तसं लवकर केलं होतं, पाऊस चालू झालाय.
हा देऊच ही ब मूस ब
होय, पाणी पडायला लागलं. तसं पाऊस हे कड्याचं पाणी नाही, पण झरवणीचं पाणी आलं होतं रे.
तिथे तिथे देऊ पाळणा लावतो तिथे.
हो,
थोडंसं पाणी पाळणा लावतो तिथं, पाणी येतं थोडंसं तिथे.
हे झरवणीचं पाणी आहे.
तिथे मासे भेटतात त्याला. कुठले हे आले ते बरेच पाणी आलं रे.
हा मग वरून आलंय, गिरगोंडी असं चालू झालं.
चला आता बघूया किती यशने सकाळपासून काय काय केलंय.
कोयनी बिनी बाहेर केलेला.
हा ते आणणार आहे.
होय, खाली हे ठेवलं.
कोण आहे तुमचे कामगार आहेत ना?
होय, होल ठेवलेलं खाली.
यशच्या घरावर काम करायला जे कामगार होते, कुठले रे ते? गाव कोणतं?
हे इथंच आहे, धामणीतलं.
गोळवली. गोळवलीतले आहेत ते काका. ते 3-4 जण आहेत ते हे बांधण्यासाठी आलेत. आम्ही हे अशा प्रकारचे पहिल्यांदा करतो इथे, कारण आमच्या नदीला एवढ्या फोर्सने पाणी येतं ना.
आपल्या इथे आधी सरळ असायचं.
हा असं असं आडवं असायचं ना, प्रत्येकाचं सेपरेट असायचं.
इथे मी पकडायचो, हा काळा कागद आहे इथे, इथे यश पकडायचा, इथे रितेश, तिथे आयुष, तिथे देऊ आणि तिकडे असे आमचे 5-6 जणांचे असायचे टोटल हे पूर्ण याला.
आता कसं झालंय पाणी, तर इथं कसं आलंय माहिती आपले
आणि आता बऱ्यापैकी झालंय, आपण पुन्हा पण बघूया. काल आम्ही याच्या खाली जाडे जाडे झाडं टाकलेत, आडवी अशी तोडून आणलेली, व्हिडिओमध्ये दाखवताना आली. आणि ही उभ्या ह्या अशी, ह्याला काय बोलतात
लावा आता.
ते, लव आहे एक आडवी खाली टाकलेली.
आता इथं कसं होणार आहे, आपला एवढा ढो होणार आहे तयार पोहायला, हे वाहून नाही जाणार,
केवढा ढोला अहो, आताच आताच पाणी ढोपरा एवढं यायला लागलं, हळूहळू वर ये.
हे वाहून नाही जाणार, हे पाणी तसंच राहणार.
ये खालून बघूया, या खालून काय माहिती लागलेत काय.
कडे लागलेत काय रे, येईल पाणी येईल, कारण सकाळ कंटिन्यू पाऊस चालू आहे.
आणि काय वाटतंय ना रे व्ह्यू बघ काय वाटतोय एकदम.
जे पाणी येते ना, हे बघ,
हे आम्ही हे नाही बघा, हे अशा पद्धतीने बांधण धरायचं इथे. हे धरलंय रितेशनी आणि निकून धरला. हे असं वाला, हे असं धरायचं, इथे पाळणा लावायचं, हे पाणी इथे पडायचं, इथून मासे.
होय.
तर माशाचे पण हे करे
आता इथं बघ, हे जे पाणी येतंय ना, हे ह्याच्या खाली आपण कोयनी लावणार आणि हे पाणी येतं तिथं लावणार, तिथं एक आणि इथे एक.
कुठे, इथे इथे खाली, हा हा
कोयनी लावणार, की त्याच्यातून मासं जाणार.
कोईन लावायची. हा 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 हा.
मग इथं आपल्या आधी असं पाळणा होता, आता काढला नाही तुम्ही, उंच होतं हे, आता शहर मग चाललं होतं.
हे बघा, हे याचं आधीचं बांधण होतं स्टार्टिंगचं. हे यशने यावेळी लवकर धरला. हे बघा, हे बघा, हे असं हे धरे जरा कॅमेरा बघा. हे बघा, काल आम्ही हे असं केलेलं, हा दगड लावलेला आहे इथे, दगड लावलेला, त्याच्यावरती हे एवढं मोठं झाड आहे, हे तोडून आणलं असं इथपासून तिथपर्यंत आहे.
आता आपलं काय होणार आहे माहितीये का,
आणि ह्या अशा ह्या सापड्या टाकलेल्या आहेत ह्याच्या खाली, आणि या सापड्यांवर ठाळे आणि त्याच्यावर कागद आहे.
आता इथून जाणार पाणी जेव्हा येईल ना, आता पाणी येईल तेव्हा काय होणार आहे, इथंच होत आहे आपण रात्री बघून गेले, रात्री
आता पाऊस थांबला जरा, थोडाफार कमी झालाय आणि बहुतेक वर्ण पाणी आलंय नदीला. आणि आता ते काका एका सगळे आले कीच आपण आता बघूया पुढे काय कसं करतात. चला भेटूया थोड्या वेळानंतर.
का
आपण आता गिरोकोंडीवर जाऊया, गिरोकोंडीवर पाणी बघूया नदीला किती आलंय वरती. तर चला जाऊया तिकडेच आणि पाणी बघायचं आहे. सगळे यश विश आले हे लोक. देऊ पण भाकरी खाऊन आला, बोलला चल जाऊया नदीला पाणी बघूया किती. आणि हे काय इथे थांबलेत, राकेदाला बोलवत, हे राकेदा चल चल वरती गिरोकोंडीवर, हे चल यश, ये चल चल जाऊन ये
अरे गिरोकोंडीवर जाऊया. चलो आणि हे मागे आता पाणी आलंय, पाणी आलंय, मग पाणी आलंय, हे जे पाणी आलंय ना, आदल्या
चल. हे काय लावलंस कुठे गिरोकोंडीत उडी मारणार आहेस? हे चल यश या, चल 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 या या, अरे या फक्त जाऊन येऊ या.
वर्षी रात्री, हे आदल्या वर्षी रात्री मी ह्याच पाण्यावर मासे पकडलेले माहितीये ना, एवढंच आलेलं पाणी, हा एवढंच आलेलं.
हा एवढ्या पाण्यावर ना हा तो दिसतोय बघ असा खलाशी एकदम. आईचा का
गॉगल आहे
हे हाच मळ्याचा मासा वाटायला लागलाय आईचा.
ए होय बघ, हे पण तसंच कापला नाही सेम.
इथे आता पेरे चालू करतील. इकडे इथे एक पेरेची जमीन आहे, तिथे काय म्हणजे जमिनीची ज्या मशागत केलेली आहे तिथे पेरे करतील.
आता खदलन खदायला पाहिजे.
आता सुरुवात होती.
खुदलन आता चिखल झाला पूर्ण.
कुठे आता नाही रे, थोडं जरा पाणी सुकल्यानंतर.
आता खरं म्हणजे होय, आता कसं खरं फोडीचा टाइम झाला, म्हणजे असं मलकंड उंबरल्या चांगल्या.
हा.
आता पेरे खरं म्हणजे कधी व्हायला पाहिजे होतं.
नांगर धरतोस ना तू?
नांगर धरतो रे.
यश नांगर धरतो, गण्या नांगर धरतो, मी ट्रॅक्टर धरतो.
ट्रॅक्टरचे मालक नवीन पिढी, जुनी पिढी.
नवीन पिढी.
कोणाला तरी सांगाड आहे, म्हणजे दाताचा सांगाड, दात.
हा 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 हे हातात उचलू नको.
काय नाही मेला. कोणत्या तरी प्राण्याचे दात आहे.
दात आहे तिकडून दाखव, तिकडून दिसतंय क्लिअर त्या साईडने. हा हे बघ, दात आहे, सांबराचंच असणार. हे वाहून आलेलं आहे किंवा कुणीतरी प्राण्याने कोणतरी आणलेलं आहे.
पाण्यात टाकू, पाण्यात टाकू.
नको राहू दे, नाही ते राहू दे, जाईल ते स्वतः. तिथेच ठेव कोपऱ्यात.
आले, चला पाण्याचे कडे दिसत आहेत, बघूया आता.
कडे दिसते, यश बोलतोय तिकडे जाऊन तिकडून दिसतात त्या साईडला वरती प्रचित गडावरती जे लागले. हे बघा आता इथे आम्ही पोहतो, इथून इथून वरतून तिथे उड्या मारतो. पण पाणी खराब आहे. मी मागे मारलेली पहिलीच उडी मी मारलेली इथे मागच्या पावसाळ्यात, पण त्याच्यामुळे फोड्या बिड्या येतात अंगावर. हे घाण पाणी आहे सगळं, अजून स्वच्छ नाही झालंय पूर्ण. आणि हा आमचा इथे गणपती ठेवतो आम्ही, गणेश घाट आहे आणि इथे गणपती विसर्जन करतो ह्या डोहास. हा देव पडला, देव डाय मारत होता पण त्याची उडी चुकले. हे कुठं आपडलास? आपडलास कुठं? अरे तिथे नाही, ह्याच्यावर कुठं लागलंय? हातावर लागले काय? पाणी पण आलंय बऱ्यापैकी, आता पाणी वाहायला सुरुवात झाली. आता माशाचे व्हिडिओ, खेकड्याचे व्हिडिओ.
ए आंबा का दोन्ही घेतला?
तेव्हा तीन आहेत, तीनच आहेत. तेव्हा
हा हे बघ, दिसतात दिसतात दिसतात.
काय
हा हे बघ, थोडेफार दिसतात.
अजून तरी कमी लागले.
ते बघा तिथे जे आहे ना तो एक आहे, तो मोठा आहे आणि ते साईडला आहे ते नाही बरोबर
हा दिसते दिसते. आपला सॅमसंगचा असतं ना,
S25.
दिसत नाही त्याच्यात.
काय सांगतो, झूम कर जरा.
S25 आला.
तो गड आहे तिथे, हा प्रचितगड.
चालू गेली वरती का आंबे, या आंबे खायला.
भेटले रे. हजार हजार आंबे आता खाऊन झाला आणि खायला आता बोलतोय.
अरे खायला ये म्हण.
आता काय करणार, शेवटी येणार तर नाही खायला, बोलो खाऊया.
अरे काल लय खाल्ली न, काल बाचे आंबे.
हा कसा खातोय बघ.
कोणी खाल्ले?
उन्हाळा गेला आंबे खाऊन खाऊन, तरी अजून आता पावसातून पडतात ते खातोय.
आदेश
गडगडतोय.
आमचं घर माहिती त्याच्यावर
गडगडतोय
ऊपर वाला हमारे साथ है.
पडले होते.
साथ हे.
हे आज कापून नाही त्याचं नुसते रमत.
चला जाऊया.
होय, कालचे हापूस आंबे खाल्ले.
जाऊया ना आता खाली. आणि आपल्या भावाचं पण यूट्यूब चॅनल आहे, यश जाधवचा, कोकणचा यश जाधव, बरोबर ना?
होय, असंच बोल.
हा, भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा जर कोणी बघितलं नसेल यशचे व्हिडिओ.
टाकत जातो रे.
आता आता त्यांनी पण चालू केलं आहे यूट्यूब चॅनल, तो पण व्हिडिओ टाकतोय.
मधी केलेला, मधी केलेला,
तर असं चांगल्या व्हिडिओ असतात त्याच्या, तर बघा.
मधी नाही नाही मधी केलेला.
आणि व्हिडिओ आवडले तर त्याचे लाईक करा, शेअर करा. आणि आपल्या पण चॅनलला नवीन असेल कोणी त्यांनी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. चला जाऊया. हो का? हा यश, यश इकडे दाखव बाय यूट्यूब चॅनल तुझा.
करा सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ बघा जरा, काय कमेंट सांगा, काय चुकलं तर कमेंट करून सांगा काय असतील तर.
ओके ओके, सांगतील सांगतील. चला जाऊया आता परत जा. गिरगुंडी आता पूर्ण साफ झाली की आपण पोहायला येऊया. पोहण्याचे पण व्हिडिओ आपण बनवू.
आमचे इन्स्पिरेशन हे बघा
आणि इथे आम्ही पार्टी करतो इथे. हे आता हे कोणीतरी केलेले आहे, त्यांनी घाण केली, कुणीतरी घाण केलेली आहे.
कालची आहे मेल्या. कालची आहे, कोणतरी आलेत कालची.
कोण केलेले आहे? हे बघ ना, प्लास्टिकच्या पिशव्या हे सगळं इथंच टाकलंय.
गडावरती गेले ते असतील मला वाटतं, तेच आता.
हा मग हे काय, हे अशी घाण टाकून ठेवतो आम्ही, सगळं स्वच्छ करतो, साफ करतो.
परवा आम्ही आलो होतो ना, काय नव्हतं, सगळं साफ होतं.
हे येतात ते लोक घाण करून टाकतात सगळे.
कालची नाही 100%.
ओके चला जाऊया तिकडे, जाऊन भेटूया आता. पाऊस पण जोरात आलाय, मोबाईल भिजायला लागला. चला तिकडे जाऊया डायरेक्ट. आता ठाळे तोडलेत ते घेण्यासाठी आलो. आणि इकडे बघा गर्द हिरवळ झाली पूर्ण सगळीकडे. आता गवत मस्त आलंय प्राण्यांना चरण्यासाठी. आणि हे काका संगमेश्वर तालुक्यातले आहेत, इथे याच्या घरावर कामाला आलेत. ते इथे बोलले आम्हाला, बोलले बांधण धरूया. हे तुमच्या इथे आमच्या इथले टेक्निक दाखवतो कशी पकडतात मासे हे ते, ते तशा पद्धतीने मासे पकडतात. बघूया आपल्या इथे करून. आणि बघा हे जे ठाळे तोडलेत ते घेऊन जायचे. ह्या झाडाचे फांदे तोडलेल्या छोट्या छोट्या, त्या आता नवीन येतील परत त्याला. हे तिकडे उचलून इथनं तिथे नेऊन टाकायचे. चला उचलाय करूया सुरुवात. चला आता तिकडे घेऊन जाऊया, मग भेटू. देऊ आलाय, भरपूर घेऊन आलाय.
भरपूर आला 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 मर्ग. इथे टाक, टाक तिथं, तिथं टाक,
काय इथं ये.
इथे इथे फुडान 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 इथे टाक.
सोड इथे, इथे सोड.
हा जबरदस्त.
वरनं पडलो असतो इथं वाटेवर, पाय सरकला आणि चपलीला ग्रीप नाही काय, पूर्ण सोल आहे खाली.
अरे पाय सरकतोय, सरकतोय पाय.
हे बघा, हे दादा पण आहे, हा एक दादा आहे. तुझं नाव काय?
ऋषभ.
ऋषभ. काय सरनेम?
पते.
पते. गोळवलीत ना?
हा.
एकाच गावचे तुम्ही?
हा.
अशा पद्धतीने टाकतात.
येस, तू माझ्याबरोबर ये. ह्यांना आहेत ना, पम्या जेवढ्या दगडी मोठे येतील तेवढे ह्याच्यावर चेपून घ्या मोठ्या दगडी.
हा खाली.
हा खाली इथं इथं ना थर मारत नाही असं वरती. आम्ही दोघांनी येत असतो.
हा वरती.
हा येस, तू ये बा, तुझी साडी येते अंदर तिथे आहे जा जा तुझी जा.
दगडी टाकायची आहेत ना? दगडी टाकून घेऊया.
अरे इथे मी टाकतोय ना, ते आण प्लास्टिक बरोबर चल. तो कलर आहे ना आपल्याला असं रे.
चला, काम आता जोरात चालू आहे जरा, कारण पाऊस जेवढा जोरात येईल तेवढं पाणी फटकन येणार आहे याच्यावर, त्याच्यामुळे फटाफट करून घेऊया आधी.
न्या मोठे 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 चपा चेपी जा बरोबर बरोबर. फक्त नाट्या नाट्यावर टाकू नका.
चला करूया आधी काम करूया. चला भेटूया नंतरला. ही दगडी लावून इथे, मग इथे दगडी लावून झाल्या की आपण भेटूया थोड्या वेळात.
इकडे चपायचे तो, पण ते आपण नंतर आपण आहेत ना
दगडी लावून घेऊया. इथे दगडी लावायचं काम राहिलं, हे कागद टाकलेत इथे ठाय लावायचे समोर वरती.
जरा इथं खाली लावून घेतो आम्ही वर आणि असं फलक टाकणार मासं खाली करून म्हणजे झोप पुढे गेला.
हा अच्छा,
येस, आपली इथं पण कुठे येस
चल.
हा इथंच आहे.
आता झाली दगड लावून झालेत. आता तिकडे फक्त कॉर्नरला बघा, इथपासून लावत घेतलेली, इथून सगळं इथपर्यंत झाले बघा. आता फक्त तिथं लावायचे आहेत त्या साईडला, एवढी फक्त बाकी आहे.
बघा आता
बघूया ना
थोडं पाठी घेतो ना,
कुठं.
पाठी नको.
नको नको, पुढे राहील ना चांगला.
हा हम्म
एवढी एवढी कामटी आली ना पुढे झोप जाईल बस.
त्याच्यात पाती पण गावची उंच आहे ना, आपल्याकडे डायरेक्ट पाती वर जायची.
हम्म वर.
पाती आहेत ना, डायरेक्ट वर जायची.
हा हा हा
तुम्ही लावा इथनं आता एक बांबू असं खाली आडवा टाकले ना, ती पद्धती तुम्हाला किती पाणी लावायची ना तेवढी लावा. अगदी नाही तर नेटचं पण बनवता येतं पाळणं.
हा
हा
साधा आपलं नेट घ्यायचा, नेटचं बनवायचं तात्पुरतं.
हा, मी नेटचंच बनवून ठेवलंय.
हा म्हणजे कसं ते पावसात गेलं पण त्याच्यात जास्त राहत नाही, हवा आली ना तर ते चिंबतं, असं राहत नाही.
हा, तरी टेन्शन नाही.
हो ते पण आम्ही रोपचं पण केलेलं असतं. हा बंधारा अजून कमी हवा होता.
मला अजून कमी असं ना रोप केलं असं डायरेक्ट रोप खेचायला इकडे पाण्याला खेचायला इकडे पाणी खेचायची
पाळणे. हा
सगळं इकडं आलं असतं पाणी हे बाजूला
परद्यासारखी.
पाणी
आम्ही 300 फुटाला गेलेलो होतो.
पाणी इकडं आलं असतं सगळं माश्या सकट.
हा हा
आम्ही यायला आमच्या नदीला 150 फुटाला गेलेलो होतो.
तिकडे इकडे रशी ठेवायची वडायला,
वाढायला डायरेक्ट
150 फुटाला
तिकडनी मालनं अगदी माश्या लेवल घेत आलं असतं इकडे.
पण तेवढं जास्त खोल आहे का रे तिथे?
सगळे पाणी किती पाणी असू दे
हा
सगळे आले असते,
त्यांना तसंच तिकडनं परत बांधते वेळी सोडायचे,
सोडायचं टाकायचं.
परत तसे टाकायचे आतमध्ये.
नदीत पाय नाही टाकायचा.
हा तर गडी दमले आता, दमलेत गडी ना, दमलास? मी हा तिथं होतास तू, आम्ही इथनं दगड देत होतो.
एवढं आता हे आणि तिथे लावला नाही कोणी.
हा दमला बोलतोय.
नाही तिथे आला ना तिकडे माझ्या अंगात काय असतं
बबलू आलाय देवपूजा करून.
मेल्या पाणी उडवून गंध पण गेला.
काय झालं मग काय आलं आपलं काय करायचं आपलं आपलं हा ते आहे ना
आता घालवला दगड मारलीस ते लागलं.
मी हा आलेत, घेऊन आलेत, जोरात कामाला लागलेत, ऐकत नाही.
का मल्याचा मासा.
यश दे.
हे धर, चहा.
हा, यश कडनं चहा आहे, कोरी चहा, मस्त थंड थंड वातावरणात कोरी
कोरा हो. अरे पाणी नाही आणलंस रान
अरे पाणी आण.
चहा, मस्त चाय पियाला या.
चाय हे दाखव.
अरे मेला पियाला पाणी पाहिजे,
का तुला नको?
चहा पियाला
पियाला पाहिजे. एशी इथून आण, एशी इथून, एशी इथून आण ना काकांना.
या कोरी चहा पिऊया जरा, थंडगार वातावरणात गरम गरम चहा.
अरे काकांना पाहिजे पियाला.
मस्त एकदम,
आता गेला.
अरे एशी इथून आण.
मस्त आहे, मस्त वाटतं एकदम
ड्रम नको आणू.
खतरनाक गारगार वातावरणात गरम गरम चहा.
नाही अजून पाणी आहे ना, अजून पाणी भर.
गरम गरम चहा.
हे दरी पडले, वालू पडले ना, वालू होत्या बारीक वालू दगडातून जात असेल ना कुठं कुठं पाणी, वालू पडली ना तर.
आपल्या आयुष बाबा असतील पण तू आपला जा तांब्या भरणी घेऊन ये.
म्हणजे आता आपण इथे खाली आलो आहोत, म्हणजे जिथे दोन नदीचा संगम होतो, एक कातुर्डी गावातनं नदी येते आणि एक आपल्या गावातनं शृंगारपूर गावातनं नदी येते. तर दोन नदीचा संगम होतो. आता तिथे आम्ही तिथपासून जरा खाली आलोय आणि मरीचा ढो इथे आहे, इथे वरती आहे. तिथून खाली तळेवाडी आहे ना, तिथे त्या माणसाने जरा बांधण धरलेलं आहे, म्हणजे टोक्याचं बांधण आहे. आपण पाळण्याचं धरलंय आणि हे टोक्याचं आहे. आणि हे बघा, हे अशा प्रकारचे टोके असतात. हो का, हे असे हा असा लावतात अशा पद्धतीचे. हे त्यांनी आताच बनवलेले आहेत, नवीन आहेत सगळे. 1 2 इथे 3 4 5 आहेत. हा जुना आहे ना? हा, हा जुना आहे. आणि हे बघा अशा पद्धतीचे हे टोक्याचं बांधण धरतात असं.
गाय सुरुवात नाही त्या उंच फोटो काढला असता सगळा पाहिजे अजून मासा येणार.
इथे इथे इथून मस्त काढता येईल जेव्हा उडेल तेव्हा.
तुम्हाला येते ना
हे काका आहेत, 1 2 तिथे एक गेलेत, 1 3 4 4 5 जणांनी, 4-5 जणांनी धरलात,
पाहिजे. अरे माझी सगळ्यांना घेतले.
सगळ्यांना घेतलं.
ए आण तू येणार बिना काय घेऊन ये.
अरे वाचला चोख काढायला नको.
इथे खालती टोके लावतात, ह्याच्या खालती, इथे आतमध्ये
तू आण, तुम्हाला ते दाखवतो. काला काला लावायला लागेल, काला लोटासाठी आणायला लागेल.
इथे एक होल असतो असा, तिथून मासा इथून उडी मारली माशाने की इथे आतमध्ये जातो आणि त्या ह्याच्यात पडतो, त्या टोक्यांमध्ये. हे असं बांधलंय, छोटंच बांधलंय. इथे भरपूर पाणी येतं, आत्ताच एवढं झालंय पाणी. आज रात्री मासे भेटतील बहुतेक.
ए, आणि हा.
मस्ती करत आहे सर.
चल वरती जाऊया आता.
आम्हाला 2-3 ठिकाणी मासे दिसले नदीला.
या आता रोडनच जाऊया, रोडनच जाऊया.
आता रात्री बहुतेक मासा चढेल इकडे, रात्री भेटेल
असा याला रात्री काय संध्याकाळी 3 वाजेपर्यंत बघ चढतो.
त्यांना भेटेल. अरे पाणी बघ किती आलं, वाटलं नव्हतं एवढं. सकाळी पाऊस लय पडला रे, आणि तिकडे भरपूर पडला, कातुर्डीला भरपूर पडला. हे जर हे का काढायचं ह्या म्हणजे पेरू खायला या. अशी गावाला असल्यावर सगळी फळं खायला भेटतात, मस्त लागतं. हा बघ केवढे घेऊन चाललाय.
पण हे नेमकेच लागतात हे पेरू.
नेमके नाही.
ह्याला दुपारी जेवायचं नाही.
अरे हा काय म्हटला, वरती पेरू ते वरती काढ. मी वरती बघायला गेलो, म्हणलं खाली बघायला गेलो.
हा, आणि खाली होते.
नाही, हे नेमकेच पेरू लागतात मोठे. पाठीमागे ते केली
हा बघ.
हा
झाड आहे त्याच्या पण असेच लागतात, पण पावसाळी.
जिंदा आहे ना रे हा.
तर मंडळी आता बांधण झालं आहे, म्हणजे पूर्ण झालं आता. आणि आता कोईन लावले आम्ही एका ठिकाणी, इथे कोईन लावले इथे ह्या ठिकाणी. जरा जरा मासे उडतायत, थोडे थोडेसे,
वर गेला पण.
थोडे थोडे मासे उडतायत तिथे. आता येत आहेत खालतून हळूहळू चालू आले. तर पाऊस गायब झालाय, पाऊस आता पडत नाही. पाऊस पडला असता तर भेटले असते मासे.
कोण लावली
पाऊस पडला पाहिजे, कोयनीत भेटतील थोडेफार, ते बघूया भेटले तर. आणि आता जोपर्यंत वरतून पाणी पडत नाही, वरतून येत नाही, तोपर्यंत इथे पाळणे लावू शकत नाही. पाळणे लावणार तेव्हा आपण बनवूया व्हिडिओ एक करूया पाळणे लावायचा. नदीला मोठं पाणी यायला पाहिजे, त्याशिवाय नाही करू शकत. आणि आता झालं हे बांधण पूर्ण, आता तिथपासून असं सगळं कंप्लीट झालं पूर्ण आता. आणि म्हणजे हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये.